महाराष्ट्राच्या राजकीय रणभूमीवर एक नवं वादळ येत आहे. पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत होणारा ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा हा फक्त मराठी अस्मितेचा उत्सव आहे की येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण देणारी ठिणगी? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन बंधू, जे दोन हजार आठ मध्ये वेगळे झाले, पंधरा वर्षानंतर पुन्हा एकत्र येतात. पण हे एकत्र येणं केवळ मराठी माणसासाठी आहे की यामागं एक मोठा राजकीय डावपेच आहे? आणि सर्वात मोठा प्रश्न, हा मेळावा महाराष्ट्राच्या राजकारणात कोणती नवीन समीकरणं घडवणार? चला पडताळून पाहूया ऐतिहासिक क्षणाचा आणि त्यामागील राजकीय गणितांचा खेळ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात Digital Ranshing. Balasaheb Thackeray यांनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये शिवसेनेची स्थापना केली तेव्हा मराठी माणसाची अस्मिता, मराठी भाषा आणि मुंबई हे त्यांचे प्रमुख मुद्दे होते. पण दोन हजार आठ मध्ये राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडत महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केली. यामुळं मराठी माणसासाठी लढणारी ही प्रादेशिक शक्ती दोन भागात विभागली गेली. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत मनसेला चांगलं यश मिळालं. राज ठाकरे यांनी मराठी माणूस, मुंबई आणि टोलचा मुद्दा आक्रमकपणे मांडला. पण त्यानंतर मनसेची राजकीय ताकद हळूहळू कमी झाली. दुसरीकडे शिवसेना दोन हजार चौदा पर्यंत भाजपसोबत युतीत राहिली. पण बाळासाहेबांच्या निधनानंतर दोन हजार बारा मध्ये पक्षात आणि राज्यात मोठे बदल घडले. दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, पण त्यांचं सरकार दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे कोसळलं. शिवसेना फुटली आणि शिंदे गटानं बाळासाहेबांचा वारसा आपलाच असल्याचा दावा केला. सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगानंही शिंदे गटाला खरी शिवसेना म्हणून मान्यता दिली. यामुळे उद्धव ठाकरेंची राजकीय कारकीर्द धोक्यात आली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा पराभव सहन करावा लागला आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष जवळपास संपुष्टात आला. पण दोन हजार पंचवीस मध्ये Hindi सक्तीच्या मुद्द्यानं पुन्हा एकदा ठाकरे बंधूंना एकत्र आणलं. मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी एकत्र येत Hindi सक्ती विरोधात आंदोलन उभं केलं. सोळा एप्रिल आणि सतरा जून दोन हजार पंचवीस चे शासन निर्णय रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आणि याला ठाकरे बंधूंनी मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय म्हणून साजरा केला. हा विजय केवळ मराठी भाषेचा आहे की यामागे एक मोठा राजकीय डावपेच आहे? चला मेळाव्यातील राजकीय गणित समजून घेऊया. पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील N D C I dome येथे होणारा विजयी मेळावा हा केवळ मराठी अस्मितेचा उत्सव नाही, महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं पर्व सुरू करणारा क्षण आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पंधरा वर्षानंतर पहिल्यांदा एकत्र येतात. हा मेळावा मराठी माणसाच्या एकजुटीचं प्रतीक आहे, पण त्याचबरोबर यामागे राजकीय रणनीतीही आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना गेल्या काही वर्षात कमकुवत झाली आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं दोनशे पस्तीस जागा जिंकून प्रचंड विजय मिळवला, तर महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपदही मिळाले नाही. उद्धव ठाकरेंवर पक्ष फोडण्याचे, आमदार खासदार गमावण्याचे आणि भावनिक आव्हानांना यश न मिळवण्याचे आरोप झाले.
अशा परिस्थितीत Hindi Sakti विरोधी आंदोलन आणि हा मेळावा उद्धव ठाकरेंना राजकीय परतीची संधी देऊ शकतो. दुसरीकडे राज ठाकरे यांची मनसे गेल्या काही वर्षात राजकीय दृष्ट्या मागे पडली आहे. दोन हजार नऊ नंतर त्यांना फारसं यश मिळालं नाही, पण मराठी माणूस आणि टोल यांसारखे मुद्दे त्यांनी कायम ठेवले. Hindi Sakti विरोधी आंदोलनात त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि त्यामुळं त्यांचं राजकीय अस्तित्व पुन्हा चर्चेत आलं. या मेळाव्याला काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि आंबेडकरी संघटना यांचा पाठिंबा आहे. हा व्यापक आधार ठाकरे बंधूंना एक नवीन राजकीय मंच देऊ शकतो, पण यामागे एक धोका आहे. जर हा मेळावा केवळ भावनिक मुद्द्यांपुरता मर्यादित राहिला तर ठाकरे बंधूंना दीर्घकालीन राजकीय फायदा मिळणार नाही. हा मेळावा ठाकरे बंधूंना एकत्र आणतोय, पण याचा परिणाम महायुती सरकारवर होईल का आणि येत्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधूंची ही एकजूट किती प्रभावी ठरेल ते पाहूया. महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच बदलत राहिले. दोन हजार चौदा पासून भाजपनं आपलं वर्चस्व वाढवलं आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांनी महायुतीसह प्रचंड विजय मिळवला. पण Hindi सक्तीच्या मुद्द्यानं महायुती सरकारला बॅकफुटवर आणलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्रिभाषा सूत्राचे दोन्ही शासन निर्णय रद्द केले, पण विरोधकांचा दबाव आणि ठाकरे बंधूंची एकजूट यामुळे सरकारला माघार घ्यावी लागली. या मेळाव्यामुळे ठाकरे बंधूंना मराठी माणसाच्या मनात पुन्हा स्थान मिळवण्याची संधी आहे. उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा मेळावा त्यांचा पक्ष आणि राजकीय वारसा टिकवण्याची शेवटची संधी ठरू शकतो. दुसरीकडे राज ठाकरे यांच्यासाठी हा मेळावा म्हणजे राजकीय परतीची संधी आहे. मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यातील ही एकजूट जर दीर्घकालीन युतीत बदलली तर महाराष्ट्रात एक नवीन राजकीय शक्ती उदयास येऊ शकते. दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत. ठाकरे बंधूंचा हा मेळावा या निवडणुकांवर मोठा परिणाम करू शकतो. विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यांसारख्या शहरी भागात जिथं मराठी माणसाचा प्रभाव मोठा आहे, ही ठाकरे बंधूंची एकजूट महायुतीला आव्हान देऊ शकते. मराठी अस्मितेच्या मुद्द्यानं ठाकरे बंधूंना पुन्हा एकदा मराठी माणसांच्या मनात स्थान मिळवून दिलंय, पण याचा फायदा घेण्यासाठी त्यांना केवळ भावनिक मुद्द्यांवर अवलंबून न राहता ठोस आर्थिक आणि सामाजिक धोरण मांडावे लागतील. उदाहरणार्थ मुंबईतील बेरोजगारी, पायाभूत सुविधा आणि मराठी माणसाच्या आर्थिक सक्षमीकरणावर ठाकरे बंधूंना लक्ष केंद्रित करावं लागेल. पण ठाकरे बंधूंनी या मेळाव्याचा वापर करून व्यापक राजकीय आघाडी तयार केली तर येत्या निवडणुकीत ते महायुतीला टक्कर देऊ शकतात. काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि इतर छोट्या पक्षांशी युती करून ठाकरे बंधू एक नवीन राजकीय शक्ती निर्माण करू शकतात. पाच जुलै दोन हजार पंचवीस चा विजयी मेळावा हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक ऐतिहासिक क्षण ठरेल. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची एकजूट मराठी माणसाच्या अस्मितेचं प्रतीक आहे, पण त्याचबरोबर ही एक राजकीय रणनीती आहे. उद्धव ठाकरेंना आपला पक्ष आणि वारसा टिकवण्यासाठी तर राज ठाकरेंना राजकीय परतीची ही संधी आहे. पण यशस्वी होण्यासाठी ठाकरे बंधूंना केवळ मराठी अस्मितेच्या मुद्द्यापुरतं मर्यादित राहून चालणार नाही.
त्यांना मराठी माणसाच्या आर्थिक आणि सामाजिक गरजांवरती लक्ष केंद्रित करावं लागेल. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंचा हा मेळावा एक नवा पर्व सुरू करेल की हा फक्त एक भावनिक क्षण ठरेल? येत्या काही महिन्यात महाराष्ट्राचं राजकीय चित्र स्पष्ट होईल, ही गोष्ट नक्की. मराठी माणसाची एकजूट, ठाकरे बंधूंचं एकत्र येणं महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण देणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंची ही एकजूट महाराष्ट्राच्या राजकारणाला कसं वळण देईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.